उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या जिल्हाप्रमुखाच्या स्टेटसवर लावलेल्या ठरलंय ह्या व्हिडिओची जोरदार चर्चा. राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील, काँग्रेसचे नेते विश्वजित कदम आणि त्यांच्यासोबत डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांचा व्हिडिओ. महाविकास आघाडीमध्ये सांगली लोकसभा मतदारसंघाचा जागेचा तिढा अद्याप सुटलेला नाही. काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना दोन्ही पक्षांनी या जागेवर दावा केल्यामुळे इथला उमेदवार अद्याप ठरला नाही. मुंबईमध्ये सांगलीच्या जागेबाबत बैठका सुरू आहेत. जिल्ह्यात मात्र दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आपल्याच पक्षाला आणि आपल्याच नेत्याला उमेदवारी मिळणार असा प्रचार सोशल मीडियावर सुरू केला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे सांगली जिल्हाप्रमुख संजय विभूते यांनी आपल्या व्हॉट्सअप स्टेटसवर व सोशल मीडियावर खासदार संजय राऊत यांची खाजगी वृत्तवाहिनीवर प्रसारित झालेली प्रतिक्रिया पोस्ट केली आहे. त्याचबरोबर पैलवान चंद्रहार पाटील यांचा एक व्हिडिओही शेअर केला आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील हे चंद्रहार पाटील यांच्या हाताला हात धरून हात उंच करत आहेत, तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये विश्वजित कदम हे चंद्रहार पाटलांचा हात वर करत आहेत. ठरलंय की खासदारकी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असा मजकूर त्या व्हिडिओवर नमूद करण्यात आलेला आहे. या व्हिडिओची सर्वत्र उलटसुलट चर्चा आहे. उमेदवारी मिळवण्यात विशाल पाटील यांचा करेक्ट कार्यक्रम होणार की चंद्रहार पाटील यांचा बळीचा बकरा होणार असं एकीकडं बोललं जात असलं तरी जिल्हाप्रमुख संजय विभूते यांच्या व्हिडिओमुळे राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा रंगू लागल्या आहेत. तर दुसरीकडे काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांच्या समर्थकांनी व्हॉट्सअपवर काँग्रेसला जागा मिळणार आणि विशाल पाटील हेच उमेदवार असतील अशी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची प्रतिक्रिया असलेला व्हिडिओ शेअर करण्यास सुरुवात केली आहे.
सांगलीमध्ये पंजाच लढेल आणि विशाल पाटील हा आमचा उमेदवार आहे.
दादा लई दमदार, दादा लई दमदार.
करे काल सभेला आले होते, ही सकारात्मक गोष्ट आहे. सांगलीमध्ये आम्ही चंद्रहार पाटील डबल महाराष्ट्र केसरी यांना माननीय उद्धव साहेबांनी उमेदवार म्हणून घोषित केलेलं आहे. तसं आता प्रत्यक्ष नाही पण अप्रत्यक्षपणे, आणि मला वाटतं 2 दिवसातच सांगलीमध्ये उद्धवजी चालले आहेत सभेसाठी, चंद्रहार पाटलांच्या प्रचार सभेसाठी. मिरजला मोठी सभा आहे, तिथे चाललेले आहेत. आता पुन्हा पुन्हा बैठका होणार नाहीत हे तेव्हा स्पष्ट.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय भवानी, जय शिवाजी. आवाज कुणाचा?
सांगलीची लोकसभेची जागा हा काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला आहे. स्वातंत्र्यापासून काँग्रेस पक्षाने ती जागा लढलेली आहे, सातत्याने जिंकलेली आहे. शिवसेनाला ती जागा मागण्याचा काही अधिकार नाही. त्या ठिकाणी आज सांगलीचे आमचे दोन आमदार आहेत काँग्रेस पक्षाचे. तिथे आज सुमन वहिनी या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार साहेबांच्या गटाच्या आमदार आहे. सांगलीला पोषक वातावरण आहे आणि ही जागा काँग्रेस पक्षच लढावी असा आग्रहाची हट्ट आम्ही धरलेला आहे आणि मला खात्री काँग्रेस पक्षाचेच आम्ही ही जागा लढू. विशाल पाटील आमचे उमेदवार आहेत.